महिला सक्षमीकरण आणि उद्योजकता हे शब्द आपण इतके ऐकले आहेत की ते कधी कधी खूप औपचारिक वाटतात, नाही का?
अगदी.
पण विचार करा, एक मोठं सभागृह खचाखच भरलेलं आणि तिथे 3000 पेक्षा जास्त महिला.
3000.
हो, 3000 पेक्षा जास्त महिला एकत्र येऊन आपले यश साजरं करत आहेत. त्या आवाजाची, त्या ऊर्जेची कल्पना करा. ती नुसती टाळ्यांची गर्दी नाही, तो हजारो संघर्षांवर मिळवलेल्या विजयाचा आवाज आहे. आज आपण अशाच एका घटनेच्या मुळाशी जाणार आहोत, जे आपल्याकडे Pratyush उद्योग समूहाच्या एका कार्यक्रमाच्या काही व्हिडिओ क्लिप्स आल्या आहेत. वरवर पाहता हा एक पुरस्कार सोहळा वाटतो, पण यात त्यापेक्षा खूप काही जास्त दडलेलं आहे. म्हणजे ही फक्त एक कंपनी नाही, तर एक चळवळ असल्याचा दावा केला जातोय. तर आजचा आपला प्रयत्न हाच आहे की या भव्यतेचा आणि उत्साहाच्या मागे दडलेलं मॉडेल काय आहे आणि ते खरंच महिलांच्या आयुष्यात काय बदल घडवतंय हे समजून घेणं.
अगदी. आणि मला वाटतं ही गोष्ट फक्त एका कंपनीपुरती मर्यादित नाहीये. यामागे एक मोठा सामाजिक बदल दिसतोय, विशेषतः भारतासारख्या देशात, जिथे अनेक महिलांना हुशारी आणि क्षमता असूनही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी योग्य संधी किंवा तो पाठिंबा मिळत नाही. त्यामुळे आकड्यांवर लक्ष देणं महत्त्वाचं आहे. 3000 महिलांचा सन्मान.
हो.
हा आकडा साधा नाहीये. यामागे एक जबरदस्त नेटवर्क, एक नियोजनबद्ध सिस्टीम आणि एक स्पष्ट ध्येय असल्याशिवाय हे शक्यच नाही. आपण आज हेच उलगडून पाहणार आहोत की हे यश नेमकं कसं साधलं जात आहे आणि त्याचा दूरगामी परिणाम काय असू शकतो.
बरोबर. चला तर मग थेट त्या कार्यक्रमाबद्दलच बोलूया.
हो.
10 नोव्हेंबरला हा कार्यक्रम झाला. त्या क्लिप्समध्ये जे दिसतंय ते खरंच अविश्वसनीय आहे. वेगवेगळ्या शहरांमधनं, वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून आलेल्या महिला. कोणी गृहिणी ज्यांची ओळख घरापुरती मर्यादित होती, कोणी नोकरी करून घर सांभाळणाऱ्या, तर कोणी नुकताच व्यवसायात पहिलं पाऊल टाकलेल्या. पण प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आत्मविश्वास दिसत होता. पण मला एक प्रश्न पडतो.
काय?
एवढा मोठा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यामागे काय विचार असेल? म्हणजे हा केवळ एक बक्षीस समारंभ आहे की यामागे काहीतरी मोठी स्ट्रॅटेजी, म्हणजे एक मोठी रणनीती आहे? याचा त्या महिलांवर काय परिणाम होत असेल?
हा खूप चांगला मुद्दा आहे. कारण असे कार्यक्रम केवळ सत्कार सोहळे नसतात. हे एक प्रकारे सकारात्मक अर्थाने शक्ती प्रदर्शन असतं. मानसशास्त्राच्या भाषेत याला सोशल प्रूफ म्हणतात. जेव्हा एखादी स्त्री पाहते की माझ्यासारख्याच हजारो जणी हे करू शकतात, तेव्हा तिच्या मनातली मी हे करू शकेन का ही शंकाच नाहीशी होते. तिला वाटतं, मी एकटी नाहीये, माझ्यासोबत एक मोठी ताकद उभी आहे. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रेरणा.
प्रेरणा.
हो, कल्पना करा, एक स्त्री जी आतापर्यंत फक्त घरातल्यांच्या यशात आनंद मानत आली आहे, ती जेव्हा स्वतःच्या कर्तृत्वासाठी स्टेजवर जाते आणि हजारो लोक तिच्यासाठी टाळ्या वाजवतात, तो एक क्षण तिचं आयुष्य बदलून टाकू शकतो.
तिला स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःच्या ताकदीची जाणीव होते.
आणि मग तिथे उपस्थित असलेल्या इतरांनाही वाटतं की पुढच्या वेळी मी त्या स्टेजवर असेन.
अगदी. ही स्पर्धा नाही, ही प्रेरणा आहे.
खरंय. आणि ही प्रेरणा टिकून ठेवण्यासाठी त्यांनी एक मोठी हुशारीची रचना वापरलेली दिसतेय. या सोहळ्यात वेगवेगळ्या पदांवर पोहोचलेल्या महिलांचा सन्मान झाला, जसं की silver director, gold director, star director, diamond director आणि अगदी स्टोअर ओनर सुद्धा. त्या व्हिडिओमध्ये एक क्षण आहे जेव्हा डायमंड डिरेक्टर पदावरच्या महिलांना बोलवण्यात आलं, तेव्हा अख्खं सभागृह उभं राहून टाळ्या वाजवत होतं.
हो, पाहिलं मी ते.
हे फक्त कौतुक नव्हतं, ते एक स्वप्न होतं जे हजारो डोळ्यांनी एकत्र पाहिलं.
आणि इथेच या मॉडेलचं खरं वैशिष्ट्य दडलंय. ही जी पदरचना आहे ना, ती केवळ कॉर्पोरेटमधल्या पदांसारखी नाहीये. ही एक प्रकारे प्रगतीची शिडी आहे, एक प्रवास आहे. मानसशास्त्रीयदृष्ट्या हे खूप प्रभावी आहे. याला आपण गेमिफिकेशन म्हणू शकतो.
गेमिफिकेशन.
हो, जसं व्हिडिओ गेममध्ये आपण एक लेवल पार केली की आपल्याला पॉइंट्स मिळतात आणि पुढची लेवल दिसते, तसंच इथे आहे. सिल्वरवरून गोल्डकडे जाणं हे एक स्पष्ट ध्येय आहे आणि प्रत्येक टप्प्यावर मिळणारा सार्वजनिक सन्मान हे त्याचं बक्षीस आहे.
म्हणजे हे फक्त पैसे कमावण्यापुरतं नाहीये, हा एक सन्मान मिळवण्याचा प्रवास आहे.
अगदी. पैसा महत्वाचा आहेच, पण त्याहीपेक्षा जास्त महत्वाचा आहे आत्मसन्मान. अनेक महिलांना त्यांच्या घरातल्या कामाची किंवा त्यागाची कधीच जाहीर पोचपावती मिळत नाही. हजार लोकांसमोर तुमच्या नावाचा पुकारा होतो, तेव्हा ती भावना पैशापेक्षा खूप मोठी असते. डायमंड डायरेक्टर होणं हे केवळ आर्थिक यश नाही, ते त्या समुदायामधले एक स्टेटस सिम्बॉल आहे, एक आदर्श आहे.
पण मग यात एक धोका नाही का?
कसा?
म्हणजे अशी एक मोठी यशाची शिडी तयार केल्यावर जे लोक हळू प्रगती करतात किंवा मध्येच थांबतात, त्यांच्या मनात अपयशी झाल्याची भावना किंवा दबाव नाही का येत असणार?
हा अत्यंत महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. नक्कीच दबाव येऊ शकतो. प्रत्येकजण डायमंड डायरेक्टर बनू शकत नाही हे वास्तव आहे. पण मला वाटतं या मॉडेलची रचनाच अशी केली आहे की ती यशावर जास्त लक्ष केंद्रित करते. जेव्हा हजारो लोक यशस्वी होताना दिसतात, तेव्हा आपोआपच एक सकारात्मक वातावरण तयार होतं. डायमंड डिरेक्टरकडे एक आदर्श म्हणून पाहिलं जातं, ईर्ष्येने नाही. ती एक शक्यता बनते जी प्रत्येकाला वाटते की आपणही प्रयत्न केल्यास गाठू शकतो. पण हो, या प्रवासात ज्यांना अपेक्षित यश मिळत नाही त्यांना सांभाळून घेण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एक मजबूत सपोर्ट सिस्टम असणं खूप गरजेचं आहे. त्याबद्दल आपल्याकडील माहितीत स्पष्ट उल्लेख नाही, पण अशा यशस्वी मॉडेलमागे ती नक्कीच असणार.
आणि ही सगळी सिस्टम, हा विश्वास, हे सगळं कुठून तरी सुरू होत असणार की नाही? यामागे एका मजबूत नेतृत्वाची गरज असते. आपल्याकडील माहितीमध्ये मॅनेजिंग डिरेक्टर मिस्टर राहुल बिरादार आणि को फाउंडर मिसेस कीर्ती बिरादार यांच्या नावाचा उल्लेख वारंवार येतो.
त्यांनी महिलांवर दाखवलेल्या विश्वासामुळेच हे शक्य झालं, असं त्यात स्पष्ट म्हटलं आहे. त्यांच्या कामाचं वर्णन करताना एक मजबूत, विश्वासार्ह आणि प्रामाणिक व्यासपीठ असे शब्द वापरले आहेत. मला वाटतं हे शब्द खूप महत्वाचे आहेत, कारण अशा व्यवसायात जिथे माणसे एकमेकांना जोडतात, तिथे उत्पादनापेक्षा जास्त विश्वास विकावा लागतो, नाही का?
100%. अशा नेटवर्क आधारित व्यवसाय मॉडेलमध्ये विश्वास हीच मुख्य करन्सी म्हणजे चलन असतं. लोक कंपनीशी नाही तर कंपनी चालवणाऱ्या लोकांच्या दूरदृष्टीशी आणि प्रामाणिकपणाशी जोडले जातात. जेव्हा नेतृत्व हे सांगतं की आमचा तुमच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा ते खूप मोठं भावनिक बळ देतं. आणि इथे एक सामाजिक मुद्दाही आहे ज्यावर आपण बोलायला हवा.
कोणता?
माहितीमध्ये महिलांवर विश्वास ठेवला या वाक्यावर जो भर दिलाय तो का द्यावा लागतो? कारण कुठेतरी समाजात, कुटुंबात, अगदी नोकरीच्या ठिकाणीही महिलांच्या व्यावसायिक क्षमतेवर अविश्वास दाखवला जातो.
खरंय.
जातं. त्यामुळे जेव्हा एखादं व्यासपीठ येऊन म्हणतं की आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही हे करू शकता, तेव्हा ते केवळ एक व्यावसायिक संधी देत नाही, तर एका सामाजिक न्यूनगंडावर फुंकर घालतं.
बरोबर. आणि याच विश्वासातून मग भागीदारी तयार होते. माहितीमध्ये त्यांचे ज्वेलरी पार्टनर राजेश पाटील आणि समिधा पाटील यांचाही उल्लेख आहे.
हो.
म्हणजे हे एकट्या दुकट्याचं काम नाही, तर एक इकोसिस्टम, एक परिसंस्था तयार करण्यासारखं आहे, जिथे प्रत्येकजण एकमेकांना पुढे घेऊन जातो.
हो, एक मजबूत इकोसिस्टीम जिथे प्रत्येकाला सुरक्षित वाटतं, जिथे चुका करण्याची आणि त्यातून शिकण्याची संधी मिळते. अशा वातावरणातच सामान्य पार्श्वभूमीतून आलेल्या महिला असामान्य कामगिरी करू शकतात.
हे सगळं ऐकून मला Pratyush या शब्दाचा खरा अर्थ समजू लागलाय.
माहितीनुसार Pratyush म्हणजे फक्त एक नाव नाही, तर ते आत्मविश्वास, स्वावलंबन, सन्मान आणि महिलांची ताकद याचं प्रतीक बनलं आहे. म्हणजे आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता की ही कंपनी नेमकं काय विकते, तर असं वाटतंय की उत्पादन तर एक माध्यम आहे, पण ते खरं तर एक नवीन ओळख, एक नवीन आत्मविश्वास विकत आहेत.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलंय. इथेच आपण सक्षमीकरणाच्या मूळ गाभ्याला स्पर्श करतो. आर्थिक स्वातंत्र्य खूप महत्वाचं आहे, ते पहिलं पाऊल आहे. जेव्हा स्त्रीच्या हातात स्वतःच्या हक्काचा पैसा येतो, तेव्हा तिची निर्णय घेण्याची क्षमता वाढते. कुटुंबात तिचं मत विचारात घेतलं जातं. पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट आहे ओळख.
ओळख.
हो, विचार करा, आपल्या समाजात अनेक महिलांची ओळख काय असते? अमक्याची बायको, तमक्याची आई किंवा कोणाची तरी मुलगी.
बरोबर आहे.
त्यांच्या स्वतःच्या नावाची ओळख अनेकदा पुसट असते. पण जेव्हा ती स्त्री समाजात उभी राहून म्हणते की मी एक उद्योजक आहे किंवा मी एक डायमंड डायरेक्टर आहे, तेव्हा ती तिच्या स्वतःच्या कर्तृत्वाने कमावलेली ओळख असते.
आणि ही ओळख तिला जो आत्मविश्वास देते तो कोणत्याही पैशापेक्षा जास्त मोलाचा असतो.
अगदी. मला वाटतं हेच या मॉडेलचं खरं यश आहे.
अप्रतिम. म्हणजे हा प्रवास केवळ बँक बॅलन्स वाढवण्याचा नाही, तर स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा आहे. तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की Pratyush उद्योग समूहाने महिला उद्योजकतेसाठी एक मोठं व्यासपीठ कसं तयार केलं. तो 3000 महिलांचा सोहळा केवळ एक इव्हेंट नव्हता, तर एका मोठ्या बदलाची गर्जना होती. आपण हेही पाहिलं की कशा प्रकारे डिरेक्टर पदांची रचना करून यशाचा एक स्पष्ट मार्ग दाखवला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मॉडेल महिलांना केवळ व्यवसाय नाही, तर स्वतःची एक नवी ओळख देत आहे.
हो, आणि हे सगळं खूप प्रेरणादायी आहे. यशाचा उत्सव साजरा करणं, तो इतरांना दाखवणं हे आवश्यकच आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की त्या भव्य कार्यक्रमातून मिळालेली ऊर्जा आणि प्रेरणा, तो टाळ्यांचा कडकडाट, हे सगळं घेऊन जेव्हा त्या 3000 महिला आपापल्या घरी परत जातात, तेव्हा दुसऱ्या दिवसापासून काय?
बरोबर.
स्टेजवरचं आयुष्य आणि रोजचं आयुष्य यात खूप फरक असतो. रोजच्या आयुष्यात येणाऱ्या लहान मोठ्या अडचणी, नकार, कौटुंबिक जबाबदाऱ्या या सगळ्यांशी सामना करण्यासाठी पडद्यामागे कोणती यंत्रणा असेल, त्यांना कोणतं प्रशिक्षण दिलं जात असेल, त्यांच्या व्यावसायिक अडचणी सोडवण्यासाठी कोणती मदत प्रणाली असेल? कारण यश साजरे करणे जेवढं सोपं आहे, त्या यशापर्यंतचा आणि त्यानंतरचा प्रवास टिकवून ठेवणे ते त्याहूनही अधिक आव्हानात्मक असतं. हा कदाचित एका अधिक खोल अभ्यासाचा विषय आहे.